पल्लवीताई बोला.
अ, मला ना आज असं हे जाणवत होतं, असे झटके बसत होते माझ्या अंगाला. पाच सहा वेळा बसले, काय माहिती काय, म्हणजे असं असं मान कशी अशी अशी पडते ना, असं होत होतं. पण झोप नव्हती लागली मला. आणि स्पंदन जाणवत होती थोडी, अशी खांद्याच्या भोवती.
ताई आत्मवंदन प्रणाम. आपण सांगत होता त्याप्रमाणे प्रोसेस होत होती आणि खूप चांगला अनुभव आला ताई. जास्त बोलता येत नाही. खूप खूप धन्यवाद.
शोभाताई.
आत्मवंदन ताई, कोटी कोटी प्रणाम. अ, ह्या सेशनची सुरुवातच सुरुवातीच्या दिवशीच अ, असं झालं की अ, जसं घरामध्ये एखादं शुभ कार्य असतं, अ, तसं म्हणजे अ, खूप असं उत्साह वाटत होता आणि अ, खूप असे म्हणजे पॉझिटिव्ह विचार खूप पसरलेले होते. आणि अ, मी मी म्हटलं ना म्हणजे अ, वेळ थोडंसं अ, हे असेल, डिस्टर्ब होत असेल तर अ, एका अ, म्हणजे असं बसा की कोणी तिथे अ, डिस्टर्ब होणार नाही. तर मी ती तशी जागा निवडली. अ, तर पहिले दोन दिवस असं म, विशेष काय जाणवलं नाही. अ, म्हटलं असं का होतंय? तर मी आज ठरवलं की अ, म, म्हणजे नाही की इकडे तिकडे आपण अ, विचार जायला नाही पाहिजे, पूर्ण कॉन्सन्ट्रेशन द्यायचं. तर आज अ, सुरुवातीपासूनच अ, हे झालं की अर्धनारी नटेश्वर होतं. तर अ, अंगणामध्ये अ, उंबराचं झाड आहे आणि तिथे पिंड आहे. तर त्या पिंडीमधून असं अ, म्हणजे एक कारंज कसं उडतं तसं ते अ, अ, असं उडालेलं दिसलं. अ, त्याच्यानंतर हार्टवर जेव्हा क्रिया होत होती तेव्हा अ, ते अ, हे हो- होत होतं ना म्हणजे आपलं, तर ते असं जाणवत होतं पूर्ण हातामध्ये की तिथे असं थोडं वॉर्मनेस, नसं असं काही टोचल्यासारखं. आणि तो तुम्ही म्हटलात की म्हणजे हात सोडा असे, तर मग ते सोडल्यानंतर ते असं म्हणजे पुढं पुढं अ, जात राहायचं, ते निघून गेलं सगळं. अ, त्याच्यानंतर अ, म्हणजे पाखरांना दाणे ठेवायचे वगैरे, तर ते अशी एक चिमणी आली आणि ती दिव्याजवळ येऊन बसली असं दिसलं. अ, त्याच्यानंतर की एक असं आपण पितरांना अ, हे देतोय म्हणजे नाही का ते पोर्टल उघडलेलं आहे. मग तेव्हा अ, असं आकाश दिसलं आणि अ, ते सूर्यनारायण भगवान दिसले.
आणि अ, एक अशी अ, ॲम्ब्युलन्स चं नाही हे जाणवलं, पण अशी एक रिक्षा होती आणि त्यात ॲम्ब्युलन्सचा अ, दिवा असं ब्लिंक करताना दिसलं, म्हणजे जाणवलं असं ते डोळ्यांना, तिथं असं प्रकाश अ, दिसतोय ते. अ, आणि मग त्याच्यामध्ये असा काही व्यक्ती बसलेल्या होत्या आणि ते रिक्षा चालू होती. असं म्हणजे अ, खूप खूप वेगळे-वेगळे अनुभव आले आज. खूप खूप धन्यवाद ताई. खूप छान.
अनुराधाताई.
नमस्कार ताई. आज आजही क्रिया खूप अ, छान झाली. जेव्हा तुम्ही म्हणालात की खा खांद्यावरून हे जाते, तेव्हा मला काहीतरी ओघळल्यासारखं वाटलं. द्रव पदार्थ होता, त्यामुळे मी म्हणते ओघळलं म्हणून. मध्ये मध्ये टोचत पण होतं फाट पाठीवरती. आणि अ, जेव्हा तुम्ही आज पोर्टल ओपन झालंय, उघडलंय आणि त्यात आपले हे जात आहेत, तेव्हा दोन तीन चेहरे ओळखीचे दिसले जाताना. आणि काही असे पावलंच दिसली, म्हणजे पावलं नाही म्हणता येणार, पाय दिसले गुडघ्यापर्यंत, गुडघ्याच्या खालचे पाय जे असे जातायत जातायत सरकतायत असं दिसत होतं. खूप छान अनुभव होता ध्यानामधला आज. आणि आज मी स्वतःला सारखं सांगत होते की तुला याच्यात ट्रान्समध्ये जायचं नाहीये, कारण दररोज मी ट्रान्समध्येच जाते. आज मी बसल्यापासूनच सांगत होते स्वामींना पण की मला आज ट्रान्समध्ये जाऊ देऊ नका, तुम्ही मला अडवा. धन्यवाद ताई. त्याप्रमाणे आज मला मी पूर्णतः ह्याच्यात होते. आणि हा दादा दिसले आता समोर, आणि मला खरंच ध्यानामध्ये पण दादा दिसले होते आणि आपल्या कांबळेताई पण दिसल्या होत्या. <laughs> धन्यवाद ताई.
अनुष्का ताई, अनुष्का परब.
नमस्कार ताई, आजचं ध्यान खूप छान झालं. आपलं जशी एक क्रिया चालू झाली ना, तेव्हा माझ्या म्हणजे छातीत खूप असं धडधड व्हायला लागलेलं, म्हणजे खूप असं धडधडत होतं. आणि अँब्युलन्सचा विषय खूप नंतर झाला, पण त्याआधी मला ना स्ट्रेचरवर असं एक व्यक्ती दिसत होती, मला स्पष्ट चेहरा दिसत नव्हता, हॉस्पिटल आणि स्ट्रेचरवरती दिसत होतं. अ, त्याच्यानंतर आपलं पोर्टल ओपन झालं तेव्हा असा समुद्र दिसत होता आणि एक दरवाजा ओपन झाला होता आणि अ, ते सगळं दिसत होतं त्याच्यामध्ये, म्हणजे पोर्टल ओपन झालं तेव्हा बोलल्यावरती. अ, बाकी खूप छान झालं ध्यानाचं. खूप खूप धन्यवाद.
राधिकाताई.
हां, आत्मवंदन ताई, खूप छान प्रोसेस झाली आणि मला ना असं जाणवत होतं की ते माझ्या दोन्ही हातांमधून ते निघतंय असं जाणवलं आणि हृदयात आले ना तेव्हा पेन दिसला मला आणि ते पेन आणि असं काहीतरी बारीक बारीक असं काढत होते जसं काही असं जाणवलं आणि नंतर म्हणजे असं जाणवलं आणि नंतर मात्र खरंच पेन दिसला आणि काहीतरी लिहित आहे किंवा असं काहीतरी जाणवत होतं, पण काही म्हणजे काही दिसलं नाही. आणि ते तुम्ही कार्तिक स्वामींचे आहे ना मागे फोटो तुमचा, तर ते छान असे असं त्यांचा हात खूप छान आहे, आशीर्वाद देताना खूप छान वाटतं ते. धन्यवाद ताई, धन्यवाद.
वनिता आत्या.
हा, नमस्कार ताई. हा, मला यार खूप छान अ, अनुभव आला. अ, माझा डावा खांदा ना अ, थोडा जड झाला होता आणि कान पण डावा बरोबर जिथे प्रॉब्लेम आहे ना तो बधीर झाला होता. आणि स्पाईन मध्ये ना एकदा असं एक एकदम काहीतरी निघून गेल्यासारखं वाटतं ना, असं एकदा झालं. आणि दोनदा तीनदा ना त्या स्पाईन मध्ये ना असं शहारा कसा पटकन येतो ना किंवा रोमांच कसे उभे राहतात ना, असा दोन तीन वेळा अनुभव आला ताई. आणि हार्टवर पण ना असं काहीतरी गोल गोल फिरत होतो असं जाणवलं. आणि जेव्हा तुम्ही सांगितलं ना सोडा असं सांगितल्यावर तर ती स्पंदनं मात्र थांबली. अं, बाकी खूप छान अनुभव आले ताई. खूप खूप धन्यवाद.
गुरुदादा.
नमस्ते सर्वांना, आवाज येतोय? आजची प्रोसेस खूप छान होते ऋताताई. अं, तुम्ही जसं जसं इन्स्ट्रक्ट करत होता तसं त्याप्रमाणे मेडिटेशन मध्ये आपल्या शरीरातले ज्या साठवलेल्या गोष्टी आहेत सगळ्या ते बाहेर पडतायत असं कालही जाणवत होतं, आजही जाणवतंय, जाणवलं म्हणजे. आणि अनाहत चक्रामध्ये जेव्हा होतो ना तेव्हा आपण जी प्रोसेस करून घेत होता तर ते मी एकदम ट्रान्समध्ये होतो त्यावेळेस आणि तुम्ही काय इन्स्ट्रक्शन देतात ते लक्षात येत नव्हतं. मला फक्त एवढंच दिसलं की अं, दिसलं म्हणजे असं अनुभव आला की <clears throat> एक काळ्या रंगाचा असं साधारण एक दीड फुटाचा मासा हार्ट मधनं, हार्टमध्ये जे पाणी आहे त्याच्यातनं पोहतोय असं दिसलं. आणि नंतर मग साधारण उजव्या साईडला जेव्हा आपण प्रोसेस करतो हार्टच्या तेव्हा मला तुमच्या इन्स्ट्रक्शन नंतर ऐकू यायला लागलं. आणि ते चालू असताना तुझ्या हार्ट त्यावरती प्रोसेस चालू असताना मी रिसेंटली तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता अ, माझ्या एका लाईव्ह परफॉर्मन्सचा. त्यावेळेस मला मेंडोलिन प्ले करताना भैरवी रागातलं अ, एक बंदिश प्ले करताना शंकर महाराज दिसत होते. त्याचप्रमाणे मला ते ते क्षण जे होते, मी मेंडोलिन प्ले करतोय आणि शंकर महाराज मला दिसत आहेत वाजवताना, तर ते क्षण परत अ, नजरेसमोर आले. आणि अ, त्याच्यानंतर अ, मी ऑस्ट्रिया म्हणून एक देश आहे, मला माहिती असेल ऑस्ट्रिया देश, अ, देशामध्ये मी असा रा- अ, रहिवासी ऑस्ट्रिया देश देशाचा, आणि तिथे मी असंच कुठेतरी you know हे करतो, माझं मेंडोलिन प्ले करत आहे असं मला ते दृश्य दिसलं आणि मी खूप समाधान आहे त्या देशामध्ये असे दिसलं. आणि एकंदरीत असं ध्यान केल्यानंतर आज अम, अ, थोडंसं रिलॅक्स वाटतंय. धन्यवाद सगळ्या गोष्टी.
सरिता मावशी.
अं, मला आज जेव्हा डाव्या बाजूला कांद्याला, डाव्या कानाच्या तिथे अ, हे होत होतं ना ना अ, क्रिया होत होती, तेव्हा माझ्या उजव्या हाताला कोपरापर्यंत असं खूप कळ येत होती. म्हणजे डाव्या बाजूला काही जाणवत नव्हतं, पण उजव्या बाजूला मात्र खांद्यापासून कोपरापर्यंत अशी कळ येत होती. अं, बाकी प्रोसेस खूप छान झाली. तर हृदयावर जेव्हा होत होतं तेव्हा हृदयावरही प्रोसेस छान जाणवली. आणि रिलीज मी करत होते, सारखी रिलीज रिलीज म्हणत होते, पण नाही माहिती झालं की नाही हे ऋताताईंना माहिती काय झालंय आणि काय नाही. पण रिलीज त्या सांगत होत्या ना की करा करा करा, तर सारखी म्हणत होते. बाकी हा बोटातनं काहीतरी असं बाहेर पडताय असंही जाणवत. बाकी धन्यवाद.
प्राचीताई.
आत्मवंदन ऋताताई, आजची प्रोसेस खूप छान झाली आणि मानेतून खूप कटकट कटकट आवाज येत होते. आणि जेव्हा तुम्ही म्हणालात की हृदयावरती प्रोसेस जेव्हा चालू होती तर ज्यांना गोळी आहे त्यांची सुटून जाणार, आणि तेव्हा मी तुम्हाला मनापासून धन्यवाद दिले. आणि मला खूप शंभर टक्के गॅरंटी आहे की माझी हार्टची गोळी नक्की जाणार. कारण म्हणजे कधी वाटलं नव्हतं की असं काही आपल्या कानावरती पण येईल, कारण आयुष्यभर ही गोळी घ्यायची असं डॉक्टर प्रत्येक वेळेला प्रिस्क्राईब करतात तीन एन्जिओप्लास्टी झाल्यामुळे. पण हे ऐकल्यावरती खूप खूप बरं वाटलं आणि आता पूर्ण विश्वास आहे की गोळी नक्की लवकरात लवकर जाणार. खूप खूप धन्यवाद तुमचे आणि या प्रोसेससाठी पण महाता महाअवतार बाबा सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे की या मार्गात आली. खूप खूप धन्यवाद तुमचे.
शुभांगीताई बोला.
माझ्या मानेला होती गच्च गच्च भरपूर होत होतं, तेवढंच होत होतं. त्याशिवाय खाली रिलॅक्स करा, पण मला हातापायांना काही जाणवले नाही. फक्त पाय गुडघ्यावर मस्त नुसत्या वेगा मारत होत्या नुसता माझ्या गुडघ्यावर. अजूनही टणटणते. काय माहिती काय झालंय, तेवढंच सांगते मी, दुसरं काही नाही.
सोनालीताई बोला.
ते व्हिडिओ सुरू करा प्लीज.
एक एक मिनिट. हॅलो, नमस्कार ताई. ॲक्च्युली मला खूप शांत वाटलं, खूपच शांत आणि सुंदर वाटलं. Thank you.
आणखी कोणाला बोलायचंय?
आरती ताईंना बोलायचं.
हा बोला आरतीताई.
हॅलो, ऐकू येतंय?
हो हो.
हा, म्हणजे एवढा वेळ होतच नव्हतं. अ, ताई, अ, आजची प्रोसेस खूपच छान झाली. खूप सारे डोळ्यासमोर चेहरे दिसले आणि शरीरातून असं काहीतरी सगळं बाहेर जात आहे. आणि शेवटी शेवटी नकळत हुंदका येऊन असं डोळ्यातनं गळागळा गळागळा पाणी येत होतं. असं वाटत होतं की शरीर आधी खूप जड झालंय, पण आता असं वाटतंय की आता आपल्या शरीरात काहीही नाही राहिलेलं आहे. पण माहित नाही, असं वाटतंय की अजून पण डोळ्यातून पाणीच येईल, पाणीच येईल. पण अजून नाही बोलता येते मला. खूप खूप धन्यवाद ताई, खूप धन्यवाद.
प्राचीताई बोलायचंय का?
ताई, मला फक्त अजून एक सांगायचंय. मगाशी मी म्हटलं जसं या मार्गात आल्याबद्दल म्हणजे खूप छान वाटतंय, तर या सगळ्या ह्याच्यातून मला पल्लवी ताईंचे पण खूप आभार मानायचे की त्यांच्यामुळे या मार्गात मी आली आहे. तर त्यांचे पण खूप खूप आभार. कोणीतरी लागतं आणि तेवढंच मला सांगायचं होतं, कारण आज त्या स्वतः हजर आहेत, ते त्यांच्यापर्यंत पोहोचेल. खूप खूप धन्यवाद त्यांना पण आणि आपल्या सगळ्यांना. Thank you.
इथेच रजा मागते. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.